गावची सकाळ, गावची शुभ सकाळ. आता इथे तुम्हाला एक दाखवतो झाड, कंटील. आम्ही काटला बोलतो त्याला, काटलाच आहे बघा. हे लावलेलं झाड आहे, इथं फुलतंय आणि बारीक बारीक आले पण आहेत त्याला. घराजवळच लावलं आहे तुम्ही झाड बघा, एक नंबर. केवढं मोठं झाड आहे बघा, किती झालं आहे बघा, किती फुलं पण आली आहेत. कंटील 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 आणि काटलं. आणि हा चुरून पण आहे बाजूला आहे बघा. हे बघा आता जी फुलत आहेत बारकी बारकी धरलेली बघा, एकदम बारकी येतात तशी. हे बघा, अशा तऱ्हेने हे आहे गावचं वातावरण. पपईचं झाड आहे ते, नारळाचं झाड आहे. ह्याला चुरून पण चुरून आपलं लावून ठेवायचे, त्यांना मेहनत काय नसते. लावून ठेवले तर ते वर्षां दोन वर्षांनी मोठे होतात चांगले. हे सगळे चुरून आहे ते. हे आपल्या गावच्या पांदणी बोलतो, पांदण बोलतात त्याला, आपण पांदण बोलतो. गावची पांदण, गावची घरं. आणलास?
हो हो नाच नाही बेस का. हे बघा यांच्याकडे आहेत गुरं, आता किती आहेत ते बघतो मी, दाखवतो तुम्हाला. काय हा बघा, हा बघा, एक बाबा हा आहे, एक आहे, दोन आहेत, तीन आहेत, चार आहेत गोट्यामध्ये यांचे आहेत बघा. बघा गाईच आहेत, एक नंबर. ये या गोट्यामध्ये गाई, तीन चार गोटे बघितले पण ह्याच गोट्यामध्ये गाई बघायला भेटल्या. तर बघा पावसाळ्यामध्ये जून, आता जुलै पण लागला आहे, जुलैमध्ये पण फणस आहेत बघा इथे. पण सहसा कोण खात नाही, पाऊस पडला की फणस कोण नाही खात. तर बघा भरपूर आहेत, वरपर्यंत आहेत ते पण आहे बघा.